मोबाईलवर रील्स पाहण्याची सवय आपल्या झोप आणि मानसिक आरोग्यावर परिणाम करतेच, पण यामुळे नैराश्याचा धोकाही वाढतो असं संशोधकांचं म्हणणं आहे. रील्स बघण्याची सवय ही दारू आणि ड्रग्जच्या आहारी गेलेल्या व्यक्तीला अधिक उत्तेजित करू शकते. तज्ज्ञांच्या मते या उत्तेजनेमुळे अशा व्यक्तींचं आयुष्य धोक्यात येऊ शकतं. रील्सचं व्यसन हे जागतिक सार्वजनिक आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं असंही अभ्यासकांचं मत आहे. त्यामुळे स्मरणशक्तीवरही नकारात्मक परिणाम होतो. सतत रील्स पाहण्याच्या सवयीमुळे तुमची लक्ष देण्याची क्षमता कमी होऊ शकते. रील्स बघताना मेंदू एकाच गोष्टीवर विचार करण्याऐवजी सतत नवीन गोष्टींच्या शोधात असतो. रील्सचा वेगवान आशय वारंवार बदलत असतो, ज्यामुळे तुमच्या मेंदूच्या प्रिफ्रंटल कॉर्टेक्स भागावर, जो विचार, नियोजन आणि निर्णय घेण्यासारख्या महत्त्वाच्या कामांसाठी जबाबदार असतो, परिणाम होऊ शकतो. सतत रील्स पाहण्यामुळे माहिती लक्षात ठेवण्याची आणि तिचा योग्य वापर करण्याची क्षमता कमी होऊ शकते. विशेषतः किशोरवयीन मुलांमध्ये ही समस्या जास्त दिसून येते, ज्यामुळे त्यांची निर्णय क्षमता आणि माहितीची योग्य प्रक्रिया बिघडू शकते. या व्यतिरिक्त अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलवरील सविस्तर व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.